हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना खरे. विचारवेधच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्याकडे डॉक्टर नंदा शिवगुंडे आलेले आहेत. डॉक्टर नंदा शिवगुंडे या अमृत वेल केअर सेंटर नावाचं एक सेंटर चालवतात. आपण आज त्यांच्याकडूनच त्यांच्या सेंटरची माहिती करून घेऊया.
नमस् नमस्कार, मी डॉक्टर नंदा शिवगुंडे, सोलापूरची आहे आणि सुरुवात दोन हजार तीन साली आधार केअर सेंटरच्या नावाने सुरुवात केलं.
नंदाताई, मग तुमचा अमृत वेल केअर सेंटर हा काय प्रकल्प आहे?
आधी मला आधार केअर सेंटरची माहिती देऊ दे.
जरूर जरूर.
हां, आधार हा सोलापूरला आहे.
हे सोलापूरला आहे ना?
आधार विश्वास संस्था ही रजिस्टर्ड संस्था आहे. त्या संस्थेच्या मार्फत आपण वेगवेगळे उपक्रम घेत असतो. त्याच्यामध्ये आधार केअर सेंटर हा एक प्रकल्प आहे.
अच्छा.
याच्यामध्ये अंथरुणाला जे खिळलेले पेशंट असतात, पॅरालिसिस असतील, फ्रॅक्चर फिमर असतील, अल्झायमर, पार्किन्सन्स, ज्यांना वैद्यकीय सेवेची गरज आहे पण दवाखान्यामध्ये ठेवू शकत नाही, कारण दवाखान्यामध्ये ठेवलं तर अर् पैसेही जास्त लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं मनुष्यबळ कमी आहे आज.
हां. हं.
त्यामुळं दवाखाना आणि घर याचा मध्य साधत आधार केअर सेंटरची स्थापना आपण दोन हजार तीन साली सुरू केलं
हे सोलापूरला.
सोलापूरला.
आणि तिथे आता किती लोक आहेत?
तिथं आता सोलापूरला नव्वद पेशंट आहेत. सोलापूरला ऑलरेडी तीन प्रोजेक्ट चालू आहेत. एक आहे आधार केअर सेंटर, जिथं रुग्णांची निवासी रुग्णसेवा आहे. दुसरं आधार घर आहे. रस्त्यावरचे जे निराधार असतात, जे आजारी असतात, मग त्या लोकांची सोय कुठं करणार? कारण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किती ठेवणार? मग अशा लोकांना संस्थेमध्ये घेऊन आलं जातं. वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून ती लोकं आपल्याकडे येतात, त्यांच्याकडे उपचार केले जातात. चांगले झाल्यानंतर त्यांचं पुनर्वसन केलं जातं आणि शेवटपर्यंत हा त्यांचा सांभाळ केला जातो.
तुम्ही म्हणालात तीन प्रकल्प आहेत, तिसरा कुठला?
तिसरा आहे आनंद सहजीवन.
अच्छा.
त्याच्यामध्ये जे धडधाकट वृद्ध आहेत, फिजिकली आणि सायकोलॉजिकली, या लोकांची निवासी रुग्ण निवासी सेवा आहे
अच्छा, म्हणजे हे वृद्ध वृद्धाश्रमासारखं आहे का?
वृद्धाश्रमासारखंच. पण ह्या सगळ्यांना घरपण आपण हे करतो. असं कोणाला असं वाटत नाही आपण कुठंतरी येऊन राहिलो. प्रत्येकाला आता असं आनंद सहजीवनमध्ये राहणारे सगळे हेल्दी आहेत. त्या आजी लोकांना असं तुम्हाला जाऊन किचनमध्ये काही करायचं असेल तर वेल डन करा.
म्हणजे असं उपरीची भावना कुठेही होऊ देत नाही आपण. आणि सगळे वेगवेगळे सगळे भारतीय संस्कृती आपण साजरे केला. दिवाळी, दसरा, अगदी नागपंचमी. या नागपंचमीला सगळ्या आज्यांना मी लहान मुलांसारखं त्यांना बेंटेक्सचे दागिने, बांगड्या, कपडे असं छान नटवलं जातं. आणि एकच घटना मी सांगते की दर दिवाळीला आम्ही हे करतो की आजी आज्यांना की उटणं लावून, तेल लावून मालिश करून त्यांना आंघोळ घालणे.
अरे वा.
तर केअर सेंटरमध्ये कसं असतं, एवढे कोणी रिप्लाय करणारे माझ्याकडे पेशंट नसतात. हे आनंद सहजीवनमधले चांगल्या उच्च घराण्यातल्या आणि एज्युकेटेड आणि भावना जाणवणाऱ्या अशा महिला होत्या. मग मी जेव्हा तेल लावून मालिश करायला घेतलं, त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं. म्हणजे हे शब्द मलाही अजूनही म्हणजे खरंच अंतःकरणाला भिडतात. आजी म्हणली, एवढंच म्हणली, ऐंशी ऐंशी ते ब्याऐंशी वर तिचं, अगं म्हणली आमच्या शरीराला अजूनही कोणी हातच लावलेला नाही.
आई गं, मानवी स्पर्शाची किती गरज असते.
हे पहिल्यांदा कोणीतरी आई आई नंतर उटणं लावून आम्हाला आंघोळ घालणार आहे.
वा वा. म्हणजे तुम्ही एक प्रकारे त्यांची आई होताय.
म्हणजे हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आई म्हणूनच हाक मारतात. म्हणजे पंच्याहत्तर वर्षाचे आजोबा असतील तर ते आईच म्हणून हाक मारतात मला. आणि याच्यामध्ये ना थोडंसं मनोरुग्णांची संख्या पण जास्त असते.
हम्म.
अजून एक घटना सांगते. माझं वय असेल त्यावेळेला चाळीसच्या आसपास, आणि एक आजोबा होते सम सिक्स्टी फाय एज काहीतरी, आणि हायटेड. एक दिवस आले आणि माझ्या गळ्यातच पडले. घाबरले मी, म्हटलं बापरे. पण त्यांच्या तोंडातून शब्द आला आई, कारण ती मनोरुग्ण होती आणि ती आईच्या भूमिकेत मला बघत होती.
हां.
अगदी म्हणजे जेवणाचं ताट जरी समोर दिलं, आई पाहिजे. ज्या वेळेला मी जाईन, ज्या वेळेला दोन घास मी त्याच्या तोंडात टा भरवेन, मग त्यावेळेला पुढचं जेवण त्यांनी करणार. पण एक आहे, माणसाला माणूसच लागतो, पैसा काही उपयोगाचा नाही.
खरं
फक्त एक साधन आहे ते, साध्य नाही.
खरं. मग हे तिन्ही प्रकल्प मिळून नव्वद माणसं आहेत का?
हा, तिन्ही मिळून नव्वद आहे. आणि ह्या टोटल प्रकल्पासाठी जागा स्वतःची दिलेली आहे. आणि आयुष्याचं जे काय होतं, जे इथंच कमवलं नव्हतं, जे माझं नव्हतं, ते सगळे संस्थेला अर्पण केलं. आणि आज तशी मी निवांत आहे, माझ्या अंगावर कुठलेच बर्डन नाही आहेत. मुलांची मुलींची दोघींची लग्न झालेली आहेत, निवृत्त जीवन आहे. पण वेळ होता, ज्ञान होतं, मग ते कुठंतरी वापरलं पाहिजे. आणि एक बघितलेलं स्वप्न होतं पुण्यामध्ये मला सुरू करायचं, आणि काहीही बेस नसताना आलेले मनातले विचार आहेत ते. पण एक आहे, प्रबळ इच्छाशक्ती असेल तर अशक्य काहीच नाही आहे. करता करविता असतो, आपण फक्त एक माध्यम होतो.
मग हे अमृत वेल केअर हे पुण्यात आहे का आता?
हां, अमृत वेल केअर हे पुण्यामध्ये आपण पिरंगुटला आता जस्ट एक जुलैला सुरू केलेलं आहे.
इथे किती माणसं आहेत?
तिथं ॲक्च्युली तीस लोकांची सोय आहे, पण सध्या एक सहाच लोक आहेत आणि एक चार आता पुढच्या येत्या महिन्यात येतील.
अमृत वेल हे हॉस्पिटल आहे की nursing home आहे?
It is a care centre again, घर आणि दवाखाना याचं मध्य. याच्यामध्ये डिप्रेशनचे केसेस असतात बऱ्याचशा गोष्टी, आणि डिप्रेशनच्या पेशंटला अननेसेसरी सायकॅट्रिस्ट मेडिसिन द्यायच्या नाही आहेत, कारण मेडिसिनचे साईड इफेक्ट इटसेल्फ आहेत. या माणसाला मी मानसिक रोग म्हणजे त्यांना काउन्सिलिंग आपण म्हणतो आणि प्रेमाचा स्पर्श आणि एकदा त्यांच्या मनातला आत्मविश्वास जाग जागरूक करायचा आपण, आणि या गोष्टीनेच मी या लोकांना मी बरं करते. कुठलंही मेडिसिन दिले असं सांगून नातेवाईकांचं क्रेडिट पण मी कुठलं घेत नाही.
मग बरे झाले का रुग्ण डिप्रेशनचे?
हो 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 हो.
अच्छा.
आणि बऱ्याच पेशंटची औषधं बंद करते मी, काही गरज नसतं. अननेसेसरी मेडिकेशन एवढं होतं आणि बऱ्याचदा पेशंटला मेडिकेशनच्या साईड इफेक्टने त्रास होत असतो आणि मेडिसिन बंद केले की हळूहळू आपोआपच पेशंट चांगला होतो. म्हणजे मला वेगळं काही करावं लागत नाही.
तुम्ही काय तुम्ही काय आयुर्वेदिक औषध देता की होमिओपॅथी?
आणि मी होमिओपॅथिक डॉक्टर आहे. मी होमिओपॅथी, आयुर्वेदिक, ॲलोपॅथी पण वाईट म्हणत नाही. मी ॲलोपॅथीमध्ये पण मल्टीव्हिटॅमिन्स आपण वापरतोच, फक्त कुठली औषधं कुठं वापरायची एवढं फक्त आपल्याला समजायला पाहिजे. कुठलीच पॅथी वाईट नाही आहे, सगळ्याला त्याचे मेरिट डिमेरिट्स असतात.
आता अमृत वेल केअर सेंटरमध्ये थोडीशीच लोकं आहेत असं तुम्ही सांगताय, मग एकूण किती माणसांची व्यवस्था होऊ शकेल?
हो, तीस लोकांची सोय सुरुवातीला होऊ शकते, नंतर अजून एक तीस लोकांची सोय आपण करू शकतो.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं अमृतवेल <laughs> मे बी.
तीस हा तुमचा मॅजिक नंबर दिसतोय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं अमृत वेल केअर सेंटरचा किंवा आधाराचा परिसर मोठा आहे. अमृतवेल केअर सेंटर दीड एकर जमीन आहे, त्याच्यावर पंधरा हजार square feet built up
किती मोठा परिसर आहे? अरे बापरे, दीड एकरवरती तीसच माणसं राहणार?
built up पंधरा हजार स्क्वेअर फूट आहे आणि लोकांना स्पेशल जागेमध्ये ठेवायचं.
हो हो.
शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना कुठे पण कोंडवाड्यात ठेवल्यासारखं ठेवायचं नाही आहे.
पुणे मुंबईमध्ये जागा हा एक मोठा प्रश्न झालेला आहे. तिथे तुम्ही एवढा मोठा परिसर आणि एवढी मोठी मोकळी जागा उपलब्ध करून देताय, हे सुद्धा एक उपचाराचाच भाग आहे का?
नाही, ॲक्च्युली ती गरज आहे. निसर्ग, मी सांगू का, तिथला परिसर, त्यातलं वातावरण, तिथलं ऑक्सिजन हाही बऱ्याच पेशंटला आपोआप रिकव्हरी व्हायला मदत करते.
आणि त्या पेशंटचा एकमेकांशी कसा संबंध असतो?
अगदी छान मस्त. तिथं घरासारखंच वातावरण आहे, म्हणजे कोणी आम्ही पेशंट म्हणतच नाही.
अच्छा. म्हणजे कुटुंबासारखं.
डायनिंग टेबलवर सगळेजण, मी सुद्धा तिथंच असते, सगळे मिळून एकत्रित जेवण करतो, एकत्र बस खाली बसून मस्तपैकी पत्ते खेळतो, कॅरम खेळतो, म्हणजे घरातल्यासारखंच.
अच्छा. बरं. हां. अरे वा.
एखाद्या व्यक्तीला वाटलं वंदनाताई तर किचनमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं ते करा, असं मुबलक दिलं जातं. मोकळं पाहिजेच ना, कशाला बंधनं पाहिजेत या वयामध्ये. जेवढं आयुष्य राहिलं तेवढं आनंदाने जगलं पाहिजे.
अगदी. आनंद हे माणसाचं मोठं औषध आहे.
करेक्ट, बरोबर, अगदी बरोबर आहे.
मग हा तीस माणसांपुरताच मर्यादित ठेवायचा विचार आहे की पुढे वाढवणार आहे?
नाही, पुढं वाढवणार आहे आणि पुढं अजून आपण निसर्गोपचार केंद्र सुरू करतो.
अरे वा.
कारण हां, सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे माहिती आहे का, फिजिओथेरपी, निसर्गोपचार ही गरज आहे आणि सगळे पुण्याच्या बाहेर सर्वसामान्य लोकांना ते परवडत पण नाही. म्हणून आपण केलं त्या भागामध्ये अनायासे देवाने दिलेली जागा एवढी मोठी, ठीक आहे, त्या ठिकाणी दिवाळीला आपण सुरू करतो.
हं.
अगदी कमीत कमी ह्याच्यामध्ये शुल्कामध्ये जास्तीत जास्त सेवा कसं देता येईल हा विचार आहे.
या नॅचरोपॅथीमुळे पण नॅचरोपॅथीमध्ये काय काय येणार आहे?
नॅचरोपॅथीमध्ये मसाज असतात, वेगवेगळे इक्विपमेंट असतात, व्यायाम असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं की इवन डाएट पण त्यात येतो, आहार.
बरं बरं.
कारण हा फार महत्त्वाचा भाग आहे, कुठल्या आजाराला कुठला डाएट, आणि ते पण आहे आपल्या ह्याच्यातलंच, वेगळं असं काही नसतं त्यात. आणि आपल्याला हे माहिती आहे, पार्किन्सन असेल किंवा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर किंवा स्लीप डिस असेल, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, आज सर्वसामान्य लोकांना ऑर्थोपेडिक गेलं काय स्पॉन्डिलोसिस आहे, ट्रीटमेंट काय, काहीच नाही आहे. दिलं तर पेन किलर दिलं तर अदरवाईज ऑपरेटिव्ह. पण याच्यामध्ये काय केलं जातं, एक होमिओपॅथिक मेडिसिन आपण देतो आणि त्याच्याबरोबर स्पायनल मसाज असतो. स्पायनल मसाज आणि वेगवेगळे तेल लावून केलं ना, तिथलं बाकी आपण काही करत नाही, तिथले जे स्नायू असतात ते बळकट करतो. स्नायू बळकट केल्यामुळं ते जे स्लिप डिस्क असते ना, ते ऑटोमॅटिकली गॅप वाढते आणि ते प्रेशर कमी होऊन जातं आणि पेशंट बरा होतो.
हा रणरागिणी पुरस्कार कशाबद्दल मिळाला आहे आणि कोणी दिलाय?
रणरागिणी हा पुरस्कार जो आहे ना, सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम करणारे महिला असतात, अकरा महिलांना निवड करून तो पुरस्कार बालगंधर्वला डिसेंबरमध्ये दिला जाणार आहे. मुक्ताई संस्था म्हणून आहे आळंदीची, त्या संस्थेने हा पुरस्कार दिलेला आहे.
नंदाताई, तुम्ही सोलापूरला, पुण्यात दोन्ही ठिकाणी एवढं काम करताय, तुमची या प्र कामामागची प्रेरणा कुठून येते?
खरं सांगू, हे अनुवंशिक आहे. कारण माझे काका स्वातंत्र्य सैनिक होते, त्याच्यामध्ये मारले गेले. माझ्या वडिलांनी वळसंग येथे शाळा सुरू केली आणि शिक्षकांचे, शंकरलिंग हायस्कूल म्हणून आहे, आणि शिक्षकांचे पगार आप्पा माझ्या पगारातनं करायचे. आणि हे बीज होतच. जेव्हा मुलगी दहावी झाली मग जबाबदारी थोडी कमी झाली आणि माझ्या घरामध्ये माझ्या आई आणि सासू दोघी पण होत्या, त्यामुळं मुलांची जबाबदारी थोडी आई आई आजी आजी लोकांनी सांभाळ केला. मग विचार केला की मला सामाजिक कार्य काहीतरी करायचं आहे. आता घरच्या जबाबदाऱ्या थोड्या कमी झालेल्या आहेत की मुलं थोडी मोठी झालेली आहेत आणि घरामध्ये सासू आणि आई दोघी पण आहेत. तर मग विचार केला की मला करायचं आहे काहीतरी. मग राजेंद्रजी बरोबर मी स्टेट कॉर्डिनेटर म्हणून काम केले, ज्यांनी पाणीवाला बाबा म्हणतात राजस्थानमध्ये.
हो हो.
त्याच्यातून मला बरंचसं एक्सपोजर मिळालं, बरंचसं राजेंद्रजीकडून मला शिकायला मिळालं. एक कॉन्फिडन्स वाढला गेला की मी काय करू शकते. कारण आधी एक डॉक्टर्स होते आणि तसं आमचा फक्त पेशंटपुरता संपर्क, समाजाचं एवढं बाकीच्या ह्याच्यात येत नाही. मग त्यावेळेला विचार केला की आपण डॉक्टर आहे तर मेडिकलमध्येच काहीतरी करायचं. मग घटना पण अशीच घडली, माझ्या घरामध्ये आजी सासू आणि माझे वडील दोघेही बेडरिडन. मग यांची सेवा करताना एवढी अडचण आली मला डॉक्टर असून, तर सर्वसामान्य लोकांचं काय?
हम्म.
मग म्हटलं केलं तर हाच प्रकल्प सुरू करायचा. मग आधार केअर सेंटरची उभारणी केली. त्याच्या अगोदर आपण हे सांगायचं राहून गेलं माझं की Sakhi institute of paramedical sciences म्हणून आपण चालवलं होतं की दहावी बारावी पास नापास मुलांना. कारण काय होतं, मी ग्रामीण भागात होते आधी अकलूजला, मग तिथं लक्षात आलं या मुलींना फारसे स्कोप्स नाही आहेत आणि त्यात विधवा परित्यक्ता ह्या बऱ्याचशा महिला असायच्या, सातवी आठवी झालेल्या, यांना कुठंच ते नर्सिंगला असतात दहावी पास पाहिजे. म्हणजे या पोरींना का आपण हे करायचं नाही आहे. मग त्यांना हेल्थ असिस्टंटचा कोर्स सुरू केला आणि मग त्या माध्यमातून या मुलींना मी ट्रेनिंग काय दिलं, थिअरीपेक्षा प्रॅक्टिकलवर जास्त भर आहे, कारण हॉस्पिटल प्रॅक्टिकलच लागतं. मग ह्या पोरी सखीच्या मुली इंटर्नशिपला जायच्या. मग हॉस्पिटलमध्ये एवढा छान रिस्पॉन्स यायला लागला ना आम्हाला की मॅडम सखीच्या पोरी पाहिजेत, कारण तुमच्या पोरी फार छान आहेत. म्हणजे हां, काय व्हायचं, बी ए नर्सिंगच्या ए एन एम झालेल्या बायका नर्सेसला यायचं आणि त्या पोरी आमच्या पोरी करायच्या. बेसिक नर्सिंग शिकवायचे ना, स्पंजिंग असेल, प्रायव्हेट पार्ट हायजीन असेल, ह्या सगळ्या कॅथेटर वगैरे अशा बेसिक सगळ्या शिकवायचे मी. आणि प्रॅक्टिकलवर भर दिल्यामुळे त्या पोरी ॲब्सॉर्ब होत गेल्या छानपैकी. आणि तो एक फार आनंद आहे किंवा त्या मुलींना त्यांच्या पायावर उभं केलं आणि आज ते फार जवळजवळ सहाशे पोरी आहेत. त्याच्यानंतर मी बंद केलं कारण करणारी संख्या भरपूर वाढली नर्सिंगच्या. मग फक्त डायरेक्टली मग आधार केअरला सुरू केलं. आणि आधार केअर सुरू असताना सखी पण होते. तो एक मोठा फायदा झाला की सखींना तिथं आधार केअरमध्ये प्रॅक्टिकल मिळायचं. म्हणून जेव्हा ट्रेनिंगला बाहेर जायचे इंटर्नशिपला तर ऑटोमॅटिकली वेल ट्रेन म्हणून बाहेर पडायच्या त्या. आणि अजून एक माझा आवडीचा जिव्हाळ्याचा प्रश्न येतो, मी अजूनही करते, say no to the carry bag. पर्यावरणाचं देणं द्यायचा माझा पहिल्यापासूनचा प्रयत्न आहे. मी हा नऊ नव्याण्णवला काहीतरी हा सकाळच्या माध्यमातून गेला होता, तेव्हा पुण्यामध्ये होता say no to the carry bag. तेव्हापासून आजपर्यंत मी सगळ्यांना ओरडते, तुम्ही कॅरी बॅग वापरू नका, कारण त्याचं विघटन होत नाही आणि आपण पर्यावरणाचं नुकसान करतो म्हणजे आपणच आपल्या पायावर धोंडा मारून घेतो.
नंदाताई, तुमच्या या नव्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा. आणि मुख्य म्हणजे तुम्हाला एक जो रणरागिणी पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन.
चला, धन्यवाद वंदनाताई, नमस्ते.